गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे बांगलादेशमध्ये हिंदूवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे आंदोलन सद्यस्थितीत बांगलादेशात अराजकता माजली असून त्याचाच एक भाग म्हणून तेथे वास्तव्यास असलेल्या हिंदूवर अत्याचार करत जीवे मारण्यात आले आहे हा प्रकार माणुसकेला काळीमा फासणारा असून या प्रकाराचा दिनांक आठ ऑगस्ट रोजी पाचोरा येथील विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला तसेच निषेधार्थ निवेदन पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना देण्यात आले आहे बांगलादेशमधील हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात व उरणमधील यशस्वी शिंदे हिच्या निगृण हत्यासंदर्भात धारावी येथे अरविंद वैश्य याची भर रस्त्यावर जिहादी मानसिकता असलेल्या लोकांकडून झालेल्या हत्या संदर्भात विश्व हिंदू परिषद बदरंग दल पाचोरा प्रखंड व सकल हिंदू समाज यांच्या माध्यमातून जाहीर निषेध करण्यात आला पाचोरा उपविभागीय अधिकारी तहसील व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे यावेळी प्रखंड मंत्री योगेश सोनार प्रखंड संयोजक बंडी पाटील प्रचार प्रसार प्रमुख योगेश पाटील गोरक्षक राहुल पाटील पाचोरा उपाध्यक्ष प्रवीण पाटील सचिन पाटील सचिन संतोष पाटील मणसेचे शुभम पाटील जितेश गुंजाळ सोपान पाटील भूषण पाटील उमेश गायकवाड नितीन लोहार आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट पोलिसवाला वाला एकशे बारा पाचोरा बांगलादेश कुछ भी लेना देना नहीं है मजब ही सबकुच हैलिने हिंदुओर्म स्थलो बनाया गया है मैं लास्ट में एक ही वाक्य बोलना चाहूँगा सबका साथ सबका विकास और सब पर भरोसा करना ये बांग्लादेश की घटना से सबको सबक सीखना चाहिए जय श्री राम